नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे. सटाणा नगर परिषदेच्या रणधुमाळीतून एक मोठी बातमी समोर येते आहे. सटाणा नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि अजितदादा पवार गट एकत्रित निवडणूक लढवणार असल्याची माहिती समोर येते आहे. आत्ताची ही सर्वात मोठी बातमी. दोघी गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून थेट नगराध्यक्ष पदासाठी अर्चना दिनेश सोनवणे यांना उमेदवारी मिळालेली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि अजितदादा पवार गट यांच्याकडून दिनू आबा उर्फ दिनेश सोनवणे यांच्या सौभाग्यवती अर्चना दिनेश सोनवणे यांना दोघी राष्ट्रवादी काँग्रेसांच्या युतीतून थेट नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्यात आलेली आहे. ही आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि अजित दादा पवार गट हे एकत्रित निवडणूक लढणार असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ ह्या चिन्हावर ही उमेदवारी यांना देण्यात येणार आहे. आताची ही मोठी बातमी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीतून घड्याळ ह्या चिन्हावर राष्ट्रवादीचे 17 आणि थेट नगराध्यक्ष पदाचा एक असे एकूण 18 उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि अजित पवार गट यांच्याकडून देण्यात आले आहेत. प्रखर न्यूज साठी भगवान पवार सह भैया साहेब माळी, सटाणा.